शेतकरी मित्रांनो, इथं जो ऊस आपला गेलेला आहे, या ऊस गेल्यानंतर इथं बघा आपण ज्या सऱ्या आहेत ह्या सऱ्या इथून साधारण पंचवीस तीस फुटापर्यंत अशा प्रकारे मोकळ्या करत आहोत, जेणेकरून शेजाऱ्यांची जी हळद आहे या हळदीला हा पाला फुकल्यानंतर आस लागू नये आणि आस लागून ती जळू नये, वाळू नये आणि पलीकड जो ऊस आहे त्याला पण आस लागू नये, त्यासाठी पलीकडचा पण पाला अलीकडे करणं चालू आहे. ते शेजाऱ्याचा ऊस आहे आणि तो आपला ऊस गेलेला आहे, ते पण गोळा करायचा आहे पलीकडं. अशा प्रकारे शेतकऱ्यांचं, आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी आपण ह्या सऱ्याचा जो पाला आहे हा <coughs> जाळल्यानंतर यांचं नुकसान होऊ नये, शेतकऱ्यांचं हळदीचा पाला वगैरे जळू नये आणि ऊसाचा पण प्लॉट आहे इथं बाजूला तो पण जळू नये, त्यासाठी आपण ही साफसफाई करणं चालू आहे. आणि कुणाचं नुकसान नको यासाठी हे काम आपल्याला करणं आवश्यक असते, कारण जेणेकरून शेतकऱ्यांचं अजून ऊसाचे प्लॉट भरपूर असतात, त्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे याची दक्षता घ्यावी लागते. आणि आजूबाजूच्या या बाजूच्या सुद्धा शेतकऱ्यांची दक्षता घ्यावी लागते, जेणेकरून त्यांचा प्लॉटमध्ये काय आहे शेतामध्ये हे पण बघावं लागते. हे सर्व बघणं आवश्यक आहे, कारण आपला पाला ऊसाचा फुकल्यानंतर जाळल्यानंतर त्यामध्ये जो जाळ मोठा होतो त्यामुळे जी हवा सुटते ती हवा आपोआप भडकल्या जाते आणि ती या बाजूने जाळ लावला तर ती या बाजूला अशी जोरात हवा जाते आणि या शेतकऱ्याचं नुकसान होते. तर चहूबाजूने आपल्याला हा पाला गोळा करायचा आणि शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे आपल्यामुळं, नाहीतर आपल्याला त्याची भरपाई द्यावी लागते, ते पण सोपं नसते. तर त्यासाठी हे सर्व करणं चालू आहे अशा प्रकारे. आणि या बाजूच्या शेतकऱ्याचं शेतकऱ्याची पराठी उपटलेली आहे, त्यामुळे या बाजूच्या शेतकऱ्याकडून साफसफाई करायची गरज नाही, कारण ह्या बाजूला जे आहे तर पराठी उपटलेली आहे आणि इथं हरभरा घ्यायचा आहे, तर त्यासाठी कुठल्याही प्रकारचं काही करायची गरज इकडे नाही. पराठी उपटल्यामुळे ते कापूस वेचतील आणि इथं हरभरा घेणं चालू करतील. तर अशा प्रकारे व्यवस्थापन चालू आहे.